आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या bhajiya बनवणार आहोत. बनवायला सोप्या आणि खूपच चविष्ट लागणाऱ्या ह्या bhajiya आहेत. तर त्यापैकी आपण एक बनवणार आहोत ही पालकची भजी. आता मार्केटमध्ये पालक भरपूर प्रमाणात आहे, तर पालकची भजी बनवली आहे. बटाटा भजी बघा कशी टम्म फुगलेली, एकदम गोल गरगरीत अशी बटाटा भजी कशी बनवायची. सोबतच ही मिरची भजी, मिरची फ्राय खूप छान लागते चवीला. अगदी वेगळ्या प्रकारे आपण थोडे बनवणार आहोत, कशी बनवायची ते पाहणार आहोत. चवीला एकदम अप्रतिम आहे. तर या पद्धतीने एकदा भजी प्लेटर करून बघा, खूपच सर्वांना आवडतील. bhajiya तशा तर वेगवेगळ्या प्रकारच्या अजूनही आहेत, त्यापैकी आपण या तीन प्रकारच्या bhajiya बनवलेल्या आहेत. तर आता सुरुवात करूया आपण बनवायला. तर इथे आता आपण मिरचीची तयारी करायची आहे. तर मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यानंतर या मिरचीला ना असं कट द्यायचा आहे. आता इथे देठ तुम्ही काढून टाकू शकता किंवा ठेवू शकता, तर मी देठ काढून टाकणार आहे. तर मिरचीला आपण पहिला पूर्ण असा चीर देऊन घ्यायचा आहे आणि आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला काढून टाकायच्या. तर बिया किती काढणं सोपं आहे बघा, एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर चमच्याचा जो टोक असतो ना त्याने आपण हे बिया अगदी इझिली काढतो, सोप्या पद्धतीने अशा अशा काढून घ्यायच्या पूर्ण. त्यामुळे काय होईल, त्या मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होईल आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट आपल्या अशा मिरच्या तयार होतील. तर सर्व ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत चमच्याच्या साहाय्याने, अगदी पटकन निघतात. असं तुम्हाला तिखट वाटत असेल तर मग हाताने आधी थोडंसं तेल लावून घ्या, त्यामुळे मग मिरचीचा तिखटपणा हाताला लागणार नाही. अशा पूर्ण आपण मिरच्या ज्या आहेत साफ करून घ्यायच्या, त्यातून व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत आणि त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. आता याला काय करायचं आहे आपल्याला, मीठ घ्यायचं आहे थोडं थोडंसं हातावरती आणि मिरच्यांना पूर्ण आतून मीठ लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, तर मिरच्यांचा तिखटपणा जो काय असेल थोडाफार तोही कमी होईल आणि त्यांना जो उग्र असा वास असतो ना मिरचीला तोही कमी होईल. त्यामुळे मिरच्यांना आणि मिरच्या आपल्या एकदम कुरकुरीत होतील. तर असं सर्व मिरच्यांना आपण मीठ लावून घेतलेलं आहे. आता हे पाणी निघून जाण्यासाठी मिरच्या अशा ना प्लेटमध्ये उलट्या ठेवायच्या आहेत. जो कट दिलेला भाग आहे तो आपण खालच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी आतमधले जे काय असेल ना ते निघून जाईल. बघा या पद्धतीने उलट्या आपण मिरच्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि याला कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे बटाटा. बटाट्याच्या अशा पातळ स्लाइस करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर ह्या आधी पूर्व तयारी करून घ्यायच्या, म्हणजे bhajiya आपल्या व्यवस्थित होतात. आता अर्धा तास झालेला आहे बघा, भजी मिरच्यांमधलं सर्व पाणी असं निघून आलेलं आहे बघा मीठ लावल्यामुळे. तर आता हे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला.
त्यानंतर एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे एक कप बेसन आणि त्यामध्ये आपण घालतोय दोन कप दोन चमचे कॉर्नफ्लोअर किंवा मग कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल. आणि चवीनुसार यामध्ये आता घालायचं आहे मीठ. सोबतच थोडीशी घालूया पाव चमचा एवढी हळद, त्यामुळे कलर खूप छान येईल. आता मिक्स करून आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याचं ना पा असं थोडंसं असं घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाणी एकसाथ घालू नका, थोडं थोडंसं घाला आणि एकदम असं बिना गुठळीचं आपण स्मूद असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर करून घ्यायचं आहे. यामुळे ह्या एका घोळ बॅटरमुळे आपण दोन प्रकारच्या भज्या बनवणार आहोत, एक तर मिरची आणि बटाट्याची. आणि ह्या भ जे आपण आता बॅटर बनवतो आहे त्यामुळे काय होणार, आपले जे bhajiya आहेत ना एकदम कुरकुरीत होतील आणि बटाट्याची भजी वगैरे ना जशी टम्म फुगलेली होते, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर घातला. कॉर्नफ्लोअरमुळे bhajiya ज्या आहेत एकदम कुरकुरीत होतात आणि अशा मस्त टम्म फुगतात. त्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा वगैरे काही घालायचं गरज नाही आहे. आता मिरची अशी पूर्ण डीप करून घ्यायची आहे बॅटरमध्ये आणि जास्त काळ एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्याच राहतात. त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. पूर्ण मिरची आपण बॅटरमध्ये घोळून घेतली आहे आणि गरम गरम तेल पाहिजे, तेल चांगलं गरम पाहिजे आणि गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. असं प्रत्येक वेळी व्यवस्थित मिरची ओपन करायची, आतमध्ये पूर्ण पीठ गेलं पाहिजे आणि लगेचच आपण ही तेलामध्ये सोडायची. खरंच एकदा एकदा बनवून बघा मिरच्या स्टॉलवरती वगैरे जसे भजीच्या गाडीवरती वगैरे मिरच्या मिळतात ना तशाच लागतात चवीला. आता तुम्हाला इथे जर मिरच्या ह्या ओ एका मिरचीचे दोन भाग करून फ्राय करायचे असेल तसंही करू शकता, तरीही भजी खूप छान लागते कुरकुरीत. अशाचही खाल्लात ना तरीही तिखट आता लागणार नाही त्या, आणि यामध्ये आपण मीठ लावून ठेवलं होतं त्यामुळे त्याचा तिखटपणाही गेलेला आहे. मुलंही आवडीने खातील, एवढी चविष्ट लागते, अजिबात तिखट लागत नाही. तर दोन्ही साईडने आलटून पलटून आपण ह्या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत एकदम मस्त कुरकुरीत होईपर्यंत. आणि गॅसचा फ्लेम एकदम आपल्याला मीडियमवरती ठेवायचा आहे. तर भजी मिरच्या बघा मस्त अशा आपल्या फ्राय झालेल्या आहेत, कलरही थोडा थोडा हलका हलका आलेला आहे. तर जास्त कलर ब्राऊन करायचा नाही आहे. हे बघा हलकासा असा कलर चढला, आपण ह्या मिरच्या काढून घ्यायच्या. तर आपली ही मिरचीची भजी तयार झालेली आहे. आता आपण त्याच बॅटरमध्ये बटाट्याचे काप आहेत ते घोळून घ्यायचे आहेत पीसेस आणि अगदी एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि आपण एक एक पीस असंच तेलामध्ये गरम तेलामध्ये सोडायचं आहे.
तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच ते बघा मस्त अशा वरती येतात थोड्या वेळाने आणि मस्त अशा टम्म अशा फुगतात. आणि मेन तर आपली भजी तेलकट होत नाही. जर तुम्ही बेकिंग सोडा वगैरे यामध्ये घातला तर भजे जे आहेत तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात आणि मग खातानाही त्रास होतो, घशाला खवखव होतं. त्यामुळे एकदा कॉर्नफ्लोअर घालून भजी नक्की बनवून बघा, तुम्हाला सर्वांनाच आवडेल. हे छोटे छोटे टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही जर बनवलात भजी ना तर मस्त अशा भज्या होणार आहेत. तर भज प्रत्येक बघा बटाट्याची भजी कशी गोल गरगरीत अशी फुगलेली आहे, अशाच तुमच्याही भज्या फुगतील. तर बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघितलाच आपल्या भज्या किती मस्त अशा फुगल्या आहेत. याआधीही माझ्या चॅनलवरती बटाट्याची थोडे वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या कशा बनवायच्या त्याचीही रेसिपी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. भज्यांमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, तुम्हाला जर अजून व्हरायटी पाहायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. तर हे आपल्या मस्त अशा आलटून पलटून आपण थोडासा हलकासा जसा मिरचीवरती कलर आलेला आहे तसा कलर आलेला आहे बघा. आणि आता ही भजी आपण काढून घेऊया. एकदम मीडियम फ्लेमवरती फ्राय करायची हा भजी, नाहीतर काय होतं भजी आतून कच्ची, बटाटा जो आहे कच्चा राहील आणि मग वरून फक्त कवर कुरकुरीत होईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती असं मस्त कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आता आपली बटाट्याची भजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण पालकाची भजी कशी बनवायची ते बघू. इथे मी थोडा पालक घेतलेला आहे, अर्धी जुडी. पालकाचं वरचा देठ जास्त काढून टाकायचा आणि थोडासा देठ ठेवायचा आहे. आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, धुवून नंतरच कापायची आहे. तरी पानं मी धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला एकदम बारीक वगैरे कट करायची गरज नाही आहे, थोडं रफली अशी आपण हे पानं कट करून घेणार आहोत. त्यामुळे जशी धु रस गाडीवरती वगैरे जशी भजी भेटते ना अशी मस्त पालकाची, तशीच आपली भजी तयार होणार आहे. त्यामुळे एकदम बारीक पण कट करायची नाही, तर रफली बस कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा मी फक्त रफली अशा भ पालकाला कट करून घेतलेला आहे, जास्त बारीक कट केलेला नाही. जास्त जर बारीक कट केलात ना तर मग भजी एकदम अशी जेव्हा आपण पिठामध्ये गुळू पीठ बेसनचं टाकू ना तेव्हा ते एकदम असं सॉगीसारखं होईल पात, त्यामुळे असं गोळ्यासारखे दिसेल भजी, अशी कुरकुरीत दिसणार नाही. आपण ते सेम बाउलमध्ये पालक काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी एक बटाटा बघा असा लांबट कापून घेतलेला आहे, त्यामुळे भजीला खूप छान टेस्ट येते पालकाच्या. तर एक छोट्या साईजचा बटाटा मी असा लांबट कट करून घेतलेला आहे, किंवा तुम्ही किसूनही घालू शकता. सोबतच अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा एवढी हळद थोडंसं कलरसाठी. आता चवीनुसार यामध्ये घालूया मीठ.
आणि इथे आपण मसाल्याचा वापर नाही करणार आहोत, तर त्यासाठी इथे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे. तर अर्धा इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या यांची पेस्ट मी करून घेतलेली आहे, त्या घातलेली आहे. आता तुम्हाला तिखट जर आवडत असेल थोडं अजून तर थोडंसं मग तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर घातली तरी चालेल, पण मी मी घालत नाही आहे. थोडा कलर खूप सुंदर दिसतो यामुळे. तर आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मीठ मसाले सर्व पा जे आहेत पालकाला व्यवस्थित लागतील. आता थोडंसं पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं पीठ घालायचं, एकसाथ पीठ घालायचं नाही आहे. साधारण जसं गरज लागेल पाल पालकाला जसं बाइंडिंग येईल तेवढंच पीठ घ्यायचं आहे. तर इथे एक कप मी पीठ घेतलेलं आहे, त्यामधला पण थोडं थोडं करून घालूया आणि जर लागलंच तरच पूर्ण घालायचं आहे. तर तुम्हाला थोडा अंदाज येईल, जसं बाय आपण भज्यांना मिक्स करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, लक्षात ठेवा. जर पाणी घातलं तर मग अजून पाणी सुटेल आणि भजी एकदम पातळ होईल, पीठ एकदम पातळ होईल आणि मग भजी तेल शोषून घेईल, म्हणून जास्त पातळ करायचं नाही पीठ, अजिबात पाणी घालायचं नाही. पालकाला पाणी असतं, बटाटाही आहे यामध्ये, त्याच्या ओलसरपणानेच आपण हे पीठ मिक्स करत जाणार आहोत. तर हे बघा, यामध्ये ज्या मी घेतलं होतं ते सर्व पीठ मला लागलं, एक कप पीठ एवढं लागलं. आता ह्यामध्ये थोडी थोडीशी अशी भजी काढून उचलायची, थोडी थोडीशीच घालायची छोटी छोट्या, आणि आपण मस्त अशा कडकडीत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. बटाट्यामुळेही पालकाच्या भजीला खूप छान टेस्ट येते. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. कधी कधी काय होतं, घरच्यांची फरमाईश असते, भजी पाव वगैरे खायचं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या बनवायच्या आहेत, तर मग कुठल्या भज्या बनवायच्या समजत नसेल तर ह्या झटपट अशा ह्या होणाऱ्या भजी बनवून बघा, सर्वच आवडीने खातील. भजी पाव वगैरे खूप छान लागतात. मिक्स भजी, इथे कांद्याची भजीची रेसिपीही माझ्या चॅनलवरती आहे. कुरकुरीत भजी कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त अशा संपेपर्यंत भजी कुरकुरीत राहणार ही भजी. आणि यामध्ये आपण बेकिंग सोडा वगैरे वापरलेला नाही आहे, त्यामुळे आपली भजी जास्त काळ कुरकुरीत राहते आणि तेलकट होत नाही, हे लक्षात ठेवा. तर जर तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा घातला तर तो बे तेल जास्त शोषून घेतात आणि मग थोड्या वेळाने आपल्या भजी जे आहे क कुरकुरीत राहत नाही आणि तेलकट तेलकट होते. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला खरं खूपच आवडेल ही भजी. पालकाची भजी खूपच चवीला छान लागते आणि मुलंही पालक आवडीने खातील. तर ही भजी आपली मस्त अशी बघा थोडासा कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेली आणि आपली ही भजीची प्लेट तयार झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या आपण बनवलेल्या आहेत, तर नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये मला जरूर सांगा. चटणी किंवा सॉसबरोबर ह्या गरमागरम असे भजी छान लागते. पाहुणे वगैरे येणार असतील तर काही स्नॅक्स करायचं समजत नाही, मग त्यावेळेस तुम्ही असे झटपट ह्या अशा घरी भाज्या आपल्या असतात त्यापैकी मग तुम्ही अशी पटकन भजी बनवू शकता.
तर झटपट होणाऱ्या ह्या भजींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि मस्त बनवा गरमागरम भ भजी आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा.